नमस्कार, मी सुहास वैद्य आणि आपण पाहत आहात Gaon Darpan twenty four news channel. पुणे येथील शुभारंभ लॉन्स येथे कलाकारांचा स्नेह मेळावा संपन्न. गुरुवार दिनांक सात मार्च दोन हजार चोवीस रोजी पुणे येथील शुभारंभ लॉन्स येथे पुण्यातील कलाकार आणि तंत्रज्ञ यांचा एक स्नेह मेळावा रमेश परदेशी उर्फ पिट्याभाई आणि त्याच्या मित्र परिवाराने आयोजित केला होता. पुण्यातील सर्व कलाकार, तंत्रज्ञ आणि मित्रपरिवार यांच्या असलेल्या अडचणी आणि पुण्यात जास्त रोजगार निर्मिती, त्या आता थेट सरकारी दरबारी मांडण्याची व्यवस्था करणारा हा कार्यक्रम आयोजित केला होता. या अनुषंगाने कलाकारांचा स्नेह मेळावा, गप्पा टप्पा आणि एकत्र स्नेहभोजन असा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती म्हणून माननीय श्री प्रवीण विठ्ठल तरडे, माननीय मुरलीधर अण्णा मोहोळ, माजी महापौर पुणे, सरचिटणीस भाजपा, तसेच माननीय मेघराज राजे भोसले, अध्यक्ष अखिल भारतीय चित्रपट महामंडळ प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. सर्वप्रथम मान्यवरांच्या हस्ते नटराजाचे पूजन करण्यात आले. या कार्यक्रमाच्या वेळी त्यागराज खाडीलकर, क्षितिज दाते, योगेश सुपेकर, सचिन गवळी, मंदार जोशी, संजय ठुबे, विनोद सातव, जितेंद्र वायकर, संगीता पिंगळे, अंजली अत्रे, मिलिंद शिंत्रे, ओमकार केळकर, प्रमोद पंडित, प्रसन्न केतकर, विनोद खेडकर, मिलिंद कुलकर्णी, सुनील महाजन, नरेंद्र डोंगरे, रजनी चव्हाण, निकिता मोघे, महादेव शिरोळकर, शाहीर सौरभ गरडे, गायक विशाल चव्हाण, सचिन गवळी, स्वप्नील रास्ते, रवींद्र महाजन तसेच नाट्यचित्रपटसृष्टीतील अनेक मान्यवर आणि नामवंत कलाकार उपस्थित होते. या कार्यक्रमात अनेक कलाकारांनी त्यांच्या व्यथा मांडल्या, त्यांचे प्रश्न मांडले आणि अध्यक्ष मेघराज राजे भोसले यांनी कलाकारांच्या प्रश्नांवर गांभीर्याने विचार करण्याचे मान्य केले. अभिनेते प्रवीण तरडे यांनी आपल्या जीवनातील संपूर्ण चित्रपट प्रवास सर्वांसमोर मांडला. त्यांनी त्यांचे पुरुषोत्तम करंडक पुरस्कार ते धर्मवीर चित्रपटापर्यंतचा प्रवास उलगडून सांगितला. उपस्थित सर्व कलाकारांना ही माहिती, हा त्यांचा अनुभव म्हणजे प्रेरणाच होती. सर्व कलाकारांसाठी ते एक मोलाचे मार्गदर्शनच होते. कार्यक्रमानंतर सर्व कलाकार यांच्यासाठी सहभोजनाचे आयोजन करण्यात आले होते.
धन्यवाद. Gaon Darpan twenty four news channel, माध्यम समन्वयक सुहास वैद्य. संपर्क नव्याण्णव वीस चव्वेचाळीस ब्याण्णव बारा.
आज हे सर्व पक्ष आणि त्यांचे प्लॅटफॉर्म्स हे संपूर्ण बाहेर ठेवून एक कलाकार म्हणून आपण इथे सगळे जमलेलो आहोत, म्हणून तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. चित्रपट क्षेत्र, नाट्यक्षेत्र, ऑर्केस्ट्रा, गाणी आणि इतर सर्व कलाप्रकार, या सर्व कलाप्रकारांमध्ये काम करणारे सर्व कलाकार आज या सभागृहामध्ये उपस्थित आहेत. मुरलीधरजी भैया, साधारण इथे सातशे ते सातशेहून अधिक कलाकार आणि कलाक्षेत्राशी संबंधित लोक इथे आहेत. बाहेरही साधारण शंभर दीडशे लोक उभे आहेत. आणि या सर्व कलाकारांनी जर एवढी एवढे कलाकार या शहरामध्ये असतील तर त्या प्रत्येक कलाकाराच्या मानधन किंवा व्यवसाय किंवा त्याची जी कला आहे त्याला जे पैसे मिळतात त्यातून या शहराची खूप मोठी एक इकॉनॉमी हलत असते. आणि पुणे शहर हे असं शहर आहे की मला सांगायला अतिशय अभिमान वाटतो आणि मी अतिशय जबाबदारीने.
आहे मी पाहतो की पुणे हे नाट्य असेल, चित्रपट असेल, सांस्कृतिक राजधानी म्हणते, तर प्रॅक्टिकली आपण पाहतो की पुण्यात सर्वात चांगले कलावंत आहेत. जास्तीत जास्त कलावंत मुंबईत जे दिसतात ते पुण्यातूनच गेलेले आहेत. पुण्यात चांगली निर्मिती होऊ शकते, चांगली शूटिंग होतात, लोकेशन चांगले आहे, विविध टेक्निशियन्स आहेत, परंतु पुण्यात का होत नाही? तर पुण्यात कमी आहे ती चांगल्या फिल्म स्टुडिओची, फिल्म सिटीची. पूर्वी डी के स्टुडिओमध्ये होत होतं, आता नाही आहे. वेगवेगळ्या ठिकाणी भल भले मोठे प्रोजेक्ट होतात. कोल्हापूरला मला माहिती आहे, नाशिकला आहे, नागपूरला होतो आहे, वेगवेगळ्या ठिकाणी शासन त्यासाठी करतं. तर आपल्या जर नेत्यांनी किंवा आपले जे प्रतिनिधित्व करतात त्यांनी लक्ष घातलं तर पुण्यात चांगले स्टुडिओ होतील, पोस्ट प्रॉडक्टचे स्टुडिओ होतील. अशा वेगवेगळ्या ज्या गोष्टी आहेत. पुण्यातील कलावंत किंवा महाराष्ट्रातील आलेले कलावंत कधीही मुंबईत जायचं म्हटलं तर एक दोन दिवस राहायचं म्हटलं तर ते त्यांना हॉटेलमध्ये परवडू शकत नाही किंवा तेवढ्यासाठी ते कुठली रूम्स फ्लॅट घेऊ शकत नाही. अशांसाठी शासनाचं एखादी निवास व्यवस्था कशी होईल, अशा गोष्टी आपल्या असाव्यात. तर अशा काही गोष्टी मी एवढं सांगेल की अशा प्रकारचे आपण प्रश्न मुरलीअण्णांना विचारू. करिअरबाबत काय असतील अडचणी तर त्या प्रवीणजींना विचारू. प्रवीणजी आपल्याला सांगतील, जे पुण्याचे नाट्य क्षेत्र असेल, चित्रपट क्षेत्र असेल याचं मार्गदर्शन करतील. याबरोबर इतर अनेक मान्यवर मान्यवर आहेत, म्हणजे इक्बालजी दरबार आहे, म्हणजे जे ऑर्केस्ट्रामधले नामवंत आहेत, ज्यावेळी लोककला असतील, ऑर्केस्ट्रा असतील, असे सुद्धा कलावंत आहेत, यांचे काही प्रश्न असतील ते सुद्धा तुम्ही मांडा.
प्रवीण आहे, भैया आहेत, विनोदजी आहेत, पेटे आहे, मंदार आहे, सगळ्यांनी आपल्या सगळ्यांना एकत्र केलं. मी दोन अडीच तास हे सगळं ऐकतोय. मला वाटलं कार्यकर्त्यांच्या समोर आणि नागरिकांच्या समस्या ऐकायला बसल्यानंतर जर जेवढं अवघड वाटतं त्याच्यापेक्षा जास्त अवघड आत्ताच होतं सगळं. चांगल्या अर्थानं होतं, कारण हे काही आमच्या दैनंदिन रोजच्या कामकाजातला हा भाग नसतो. परंतु मी सुद्धा एक पुणेकर आहे आणि माझ्या पुण्याचं, आपल्या पुण्याचं जगभरामध्ये एक सांस्कृतिक राजधानी म्हणून, एक सांस्कृतिक केंद्र म्हणून जी आमची ओळख आहे, त्याचे खऱ्या अर्थानं शिलेदार आपण सगळे आहात. आणि ही संस्कृती वाढवणं, ही संस्कृती वृद्धिंगत करणं, ती सशक्त करणं, त्यातून अजून माझ्या शहराचं नाव वाढवणं, आमचं पुणे सगळ्या बाजूनं सर्वार्थानं वाढतंय, तसंच या क्षेत्रामध्ये सुद्धा वाढलं पाहिजे. ही अपेक्षा जेव्हा आम्ही सुद्धा व्यक्त करू तेव्हा आमचंही काम आहे की आम्ही त्यासाठी काय करणार आहोत.
मी अर्धे तर इथं बसल्या जागी करोडपती होते. त्यामुळं थकलेल्या पैशाचा विचार किती दिवस करायचा. गंमत अशी असते की सुरुवातीच्या स्ट्रगल काळात, म्हणजे इथं माझे बरेच मित्र आहेत जे आम्ही पथनाट्य करायचो पुण्यात. विनोद असेल, मी असेल, सिद्ध्या झाडबुके, चावडा, विश्वकर्मा, पिट्या, दया, आम्ही पथनाट्य करायचो. तर त्यावेळी साडेतीनशे रुपये थकले की जीव कासावीस व्हायचा, कारण निम्मे तर कॉड बेसिसवरच आम्ही राहायचो पुण्यात. मग आता ते साडेतीनशे रुपये येणार या प्लॅनिंगवर मेसचं भाडं, रूमचं भाडं, कुणाची काय पन्नास शंभर रुपये देणी, हे असं प्लॅन केलेलं असायचं. म्हणून आम्ही जीव खाऊन पथनाट्य करायचो. जेजुरी, जेजुरी ना रे, जेजुरी, शिरूर, कुठं कुठं जायचो सकाळी पथनाट्य. आणि ते आज काही लिमिट नव्हतं, दिवसाला किती शो, आणि मग ते शो करायचो आणि पैसे टाकायचे. मी म्हणजे विनोद खेडकरलाही माहितीये, पैसे थकले आणि तो दिवस गेला की त्या साडेतीनशे रुपयाचा विचार करायचा नाही. आजचं काय कारण का माहितीये का, आपण पडलो कलाकार, मुळात संवेदनशील माणसं. साडेतीनशे रुपयात अडकलो तर आपण साडेसातशे पर्यंत जाणार कधी, असं त्यावेळी वाटायचं. त्यामुळे त्यातून बाहेर पडून पुढे यायचो. मग आता थकबाकी लाखोत आहेत, पण तक्रार नाही, तक्रार नाही. महत्व साडेतीनशे रुपयाचंही तेवढंच असतं, कारण तो काळ खूप बिकट असतो. पण मनात फक्त एवढंच ठेवायचं की बाबा माझे पैसे ज्यांनी थकवलेत तो मला उद्या काय बाबा एका दिवसाचे एक लाख रुपये देईल अशी वेळ येईल. आणि आपल्या क्षेत्राची ती एक गंमत आहे. आपण सगळेजण परमेश्वराचे आभार मानले पाहिजेत की आपण अशा क्षेत्रात आहोत की पोटात अन्न नसलं तरी आपण नाटकाचा प्रयोग तितक्याच पोटतिडकीने करतो.
आणि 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 त्या तक्रारींमधून आधी कला क्षेत्राने बाहेर पडलं पाहिजे असं माझं मत आहे. बरं, पथनाट्य जेव्हा करायचो तेव्हा हौस काय तर काहीतरी या क्षेत्रात करायचं. त्यामुळे त्या काळातली मोठी नोकरी मला अजून आठवते, मी आणि सुबोध भावे आम्ही ते नोकरीचे अर्ज घेऊन फिरायचो. सुभेला सुभे तेव्हा काय एवढे चॅनल बिनल नव्हते. सुभे म्हणायचे.